मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर कस्टम विभागानं मोठी कारवाई केली आहे. तेरा पूर्णांक चोवीस किलो सोनं जप्त करण्यात आलं असून सात जणांना अटक करण्यात आली आहे. त्याशिवाय काही परदेशी चलन जप्त करण्यात आलं आहे. जप्त केलेल्या सोन्याची किंमत तब्बल नऊ कोटींच्या घरात असून त्यात इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांचा देखील समावेश आहे. या प्रकरणी पोलिसांनी सात जणांना अटक केली आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात सोनं सापडल्यामुळे विमानतळावर मोठी खळबळ उडाली होती.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि.